मी करणार आहे गुरुवारच्या पूजेची मांडणी अगदी सोप्या पद्धतीने. ही देवाची सकाळची पूजा आहे. हा पाट घेतलाय, हे लाल वस्त्र घेतले, तर ह्याच्यावर कलश मांडायचा. हे अगोदर मी पाच फळांच्या फांद्या आणल्यात, त्या लावणारे साईडनी. हे फांद्या चार साईड लावले केले. याच्यावर कलश ठेवणार आहे. कलशामध्ये एक शिक्का टाकायचा, कुंकू, हळदी, फूल, त्याच्यावर नारळ ठेवायचे. हा कलश घेतला तयार करून. माझ्याकडं नागिलीची पानं कमी होती, विड्याची पानं, म्हणून मी आंब्याची पानं लावलेत. या देवीचा फोटो, ही आता आपली चुनरी देवीच्या फोटोवर टाकायची. हा घेतला देवीचा फोटो टाकून चुनरी ओढून आता बाकीचे साहित्य मांडायचे, फळं. तर खाली पाच विड्याची पानं मांडून घेतले, त्यावर फो फळं आहेत, ॲपल, संत्री आणि दोन बन केळी मांडली आणि एक चिकू, एक फ्रू फळ कमी होतं माझ्याकडं. आता ह्याच्यावर ओटीचं सामान मांडायचं आहे. खोबरं, खारीक, बदाम, सुपारी, सुपारी, हळकुंड, हळकुंड. हे झालं ओटीचं सामान. ही आपली पूजा मांडून झाली आहे. आता आपण रांगोळी काढणार आहे, फुलांची रांगोळी काढणार आहे मी. ही बघा फुलांची रांगोळी काढली मी. मला अशी पण रांगोळी काढता येत नाही. आता अगरबत्ती, नैवेद्य, दिवा लावायचा आहे. दिवा, अगरबत्ती. ही झाली आता देव गुरुवारच्या पूजेची मांडणी अगदी सोप्या पद्धतीने केली. ही देवपूजा सकाळी केलेली. चला आता मी घेते कहाणी वाचून. चला एकदा हळदी कुंकू वाहती आणि पूजेला सुरुवात करते कहाणी वाचायला.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री देवी लक्ष्मीय नमः. ओम कलुधनम धनदेव्याय नमः. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिसृष्टाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आपट नगर होते. नगरात एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू व प्रदक्ष होता. देवब्राह्मणांना, साधुसंतांना सुखावीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावानं अहंकार. मागील ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली. रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिनंही पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशीच तिचा विवाह झाला. ऐश्वर्य लोळू लागलं. गर्वानं ती फुगली. गरिबांना विसरली. थोरमोठ्यांच्या थोरमोठ्यांवर रा फुगली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला आपण भेटावं. मागच्या जन्मीची आठवण घ्यावी. ओळखते की नाही हे बघावं. राजा <clears throat> बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होते श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीच्या देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली. माती मळवट फासला. हाती काटवी काठी घेतली. काठी टेकवीत टेकवीत राणीला भेटायला आली. ती आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? का <clears throat> अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली अन दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवं काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचं आहे. कुठं आहेत गं राणी? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर तुझ्यावर रागवतील. तुला गं कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, ओरडून बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळवली, माणुसकी विसरली, दरिद्री गेली. आज झाली राणी मग पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना. मीच तिला मीच तिला व्रत सांगितलं.
सांगितलं, देवीच रह. तिनं ते केलं. आता राणीपदावर बसली. देवीला देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीची संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोर मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगा. मी ते नेमानं करीन. उतरणार नाही, म्हातारणार नाही. घेतला वास टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वास सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकवीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळकळून म्हणाली, आजी रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारी म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारी क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वास सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दासी दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओर राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून म्हणते ना. जातेस की नाही? दुसरी घरं दिसली नाही तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडकून घराबाहेर पडली. दाशी दासीनं लक्ष्मीव्रता लक्ष्मीव्रत केलं ते तिची स्थिती सुधारली. दासीपण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रताचा शेवट केला. लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला. राजवैभवातील शान शांबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवाचं व सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूंनी राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेचे राणीपद भद्रश्रवाला वाईट गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवत रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदी नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदी नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवी वस्त्र दिली. सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. शांबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी काही दिवसांनी राजाला वाटलं नोकराकडे राजाला वाटलं नोकराकडे देऊन राजासोबत नाही आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. चुल मुलीचा निरोप घेऊन यायला जायचं. मोहरांनी भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजाही पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदानं घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर त्याला तिला कोळसेच दिसतात. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सूर्यचंद्रिकेचे एक एक दिवस दुःखात जात होते. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तोच दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदी नदीवर आली. तिनं ती आई राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुझ्या तुमची आई आलीय. नदी किनारी बसलीय. खूप दमलेली दिसतीये. तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामबालेनं रथासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुली मुलीनं तिला पैठणी, सोन्या मोत्यांचे दागिने. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भजना भोजनाची तयारी झाली झाली. तिने तिनं आईनं तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीव्रता कृपेने या या जन्मी ती राणी झाली होती. म्हणाली, श्याम, मी देखील तुझ्यासोबत उपवास करीन. श्याम म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीचे चारही गुरुवार व्रत व्रत केलं. ते आईला पाहि आईनं पाहिलं. तोही उपवास करू तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी घरी जायचा विचार ठरला. पोहोचायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली निघाली. मालाधरानं राजाने मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता याचे भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेराहून काय आणलंस गं? श्यामबालेने सोबत आण आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं उत्सुकाने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसते? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज. श्यामबालेच्या सांगण्याची खोच राजाने हेरली. तो विचारात गुंतला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नस नसलेला पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इनामी असावं. त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळालं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापती तात्काळ भेटण्यास बोलावलं.
सेनापती आले. मालाधरानं वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले ते म्हणाले सैन्य प्रत्येक म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैन्याच्या सैन्याच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधर मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. सूर्य शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराचं सैन्य शत्रूचा फडशा पाड पाडला. अपूर्व विजय मिळाला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं पुन्हा मिळालं. भद्रश्रवाला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिक सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुट लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यानं भरून मालाधर मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवा सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. नैवेद्य देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंकपक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगलमूर्तायन दिवस. मालाधरानं व भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रतास वास घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळेच राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरत होते. अशी सात उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुपूर्ण संपूर्ण. देवीला वंदन करावे. त्याचं घर सदैव आनंदी राहावे अशी लक्ष्मी लक्ष्मीदेवीला प्रार्थना करावी.